निकम मोहिनी या ठिकाणी उपस्थित झाल्या परिवारासह. निकम ताई या ठिकाणी आहेत. हा, म्हणजे त्याही आहेत.
बायको भारी दिसते का नाही सांगा.
कसं आहे, तिचं काम खूप सुंदर आहे आणि प्रत्येक गोष्ट नवऱ्याने बायकोला शब्दाने सांगायची गरज नसते.
Hey guys, welcome to my YouTube channel Kavita Jadhav Vlog. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर आज मी अशी नटून ठटून सजून सवरून पहिल्यांदा माझ्या रिलेटिव्हमध्ये मला असं जाण्यासाठी असा वेळ भेटला आहे थोडंसं, कारण ऑर्डर नाही आहे आज. सो मी चाललेली हळदीला माझ्या भावाच्या.
इथं मी इथं उभी होती गाईजवळ.
<laughs> घे, उशीर झालाय, चल पप्पा भडकतील.
इथे ना नीट घे. हॅलो गाईज, खाऊ खालो गाईज.
काय ताप आहे घ्या. चला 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 लवकर, हा?
खाऊ खालो गाईज.
चल.
ठाकरे युवा प्रमुख सोसायटी ठाकरे निवासी विद्याधर जाधव.
मला तर घेतच नाही.
घेतच नाही. फायनली आम्ही पोचलेलो आहोत, पण खूप लेट झाले. मस्त. हाय. माझे मिस्टर वेळेत आल्यात तसे, पण मला उशीर झालं, कारण उद्या माझी ऑर्डर आहे, ते त्याची पॅकिंग करून मग मी अशी सजून धजून ही अशी आली. पहिल्यांदा साडी वगैरे पद्धतशीर लावायला भेटली माझ्या भावाच्या कार्यक्रमात, कारण मला कधीही कोणत्याही कार्यक्रमात तुम्ही बघा मी अशीच असते. आणि आणि असं झालंय की उशीर झालाय, सो कंटिन्यू करा. उशीर झालाय पण आपल्याला कार्यक्रम एन्जॉय करायचा आहे. पुन्हा सकाळी मला 8 वाजता ऑर्डरला जायचं आहे. तर आता बघूया कसं कसं होतंय, लवकर आवरता येतंय, निघता येतंय की नाही ते. आई आणि मावशी, विमलबाई आणि कमलबाई, दोघी बहिणी, दोघी बहिणींची जोडी, विमलबाई आणि
आपण निघूच ना.
तगडी यारीचा एक्झाम्पल आहे विमलबाई आणि कमलबाई.
कमलबाई.
दोघींच्या नावामध्ये एंडिंग मध्ये लच येतो.
हा.
एकदम त्या दोघी सिस्टर्स आहेत तशा मम्मी.
नाही नाही, मल येतो, मल.
सुभा सुभा सुभाष भाई पण आलेला आहे हळदीला.
मामा आताच ब्लॉगची लिंक टाक. मामा आताच ब्लॉगची लिंक टाक.
मल येतो, मल. विमल कमल मल.
चल मामा, इकडे इकडे. मग माझा मामा पण आलाय. मामा
RPI विभाग तालुका अध्यक्ष RPI हे उपस्थित
हा तुमच्यामध्ये गेला तो.
हा.
आपण या ठिकाणी उपस्थित सामाजिक कार्यकर्ते जितू जाधव या सुधीर जाधव हे या हळदी समारंभाला उपस्थित आहे. यांचंही शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. अनेक मान्यवर मंडळी या हळदी समारंभाला उपस्थित होत आहे. सर्वांचं शब्द हार्दिक ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचंही शब्द सुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत.
घे तुला ब्लॉग मध्ये घेतले.
हे मी आज बरोबर आहे ना? ऑर्डर सारखी नाही ना? नाही ना.
मी तर होतीच नाही. अगं परवा प्रॅक्टिकल एक्झाम आहे माझी, तरी आले मी.
जेवणाची व्यवस्था केलेली आहे, आपण जेवण करून घ्यायचं आहे.
आता आहेत पुढच्या मंथ मध्ये सेमिस्टर, फोर्थ सेम पुढच्या मंथ मध्ये.
आलेल्या सर्व पोस्ट वाशिम तालुका शहापूर सम्राट अशोकनगर यांचे सुपुत्र म्हणजेच पाहुण्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
पप्पा कुठे आहेत?
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे युवक उपाध्यक्ष मी विनंती करतो की आपण या हळदी समारंभाला फोटो सेशन झाल्यानंतर आपण जेवण करायचं. सर्व रिपाईची कार्यकर्ते मंडळी या ठिकाणी उपस्थित झाले. निकम वहिनी या ठिकाणी उपस्थित झाल्या परिवारासह. निकम ताई या ठिकाणी आहेत, हा म्हणजे त्याही आहेत, म्हणजे उपस्थित आहेत. तर आलेल्या सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
कसे आहे जिजू? मस्त.
जी मंडळी स्टेजवर होती त्यांनी जेवण करून घ्यावं अशी मी आपणास पुन्हा एकदा विनंती करतो.
मस्त, तू कसं आहे मामा? कशा आहात? कशी आहे?
कारण एक असं आहे सूचना मी तुम्हाला करू इच्छितो की जेवण झाल्यानंतर आपण थोडं नृत्य करणार आहोत.
तू बिझी होती सगळ्यांना.
ना.
बिझी आहे ना. तू ओळखली नाही मला? नाहीच ओळखली.
जीन्स पॅन्ट याच्यामध्ये तरी साडी होती.
हळदीला होती ना.
मावशी.
दीदी ना नाही ओळखली.
आपणास विनंती आहे, आपण फोटो सेशन झाल्यानंतर जेवण करावं ही सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा घ्यायचं आहे. शाकाहारी मांसाहारी दोन्ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. स्वेच्छामध्ये सामाजिक कार्यकर्ते, शिक्षक आणि त्यांना विनंती करतो की आपण फोटो सेशन झाल्यानंतर जेवण करून त्या बाजूला जे पेंडॉल टाकलेलं आहे तिथे आहे, आपण जेवण करून घ्यायचं आहे. अरुण जाधव, सुनीनाथ सोमनाथ कुरेन, सुधीर जाधव, श्रेष्ठ वहिनी या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, यांचंही स्वागत.
Bye bye.
हा, बाय बाय.
Bye bye.
उद्या भेटू लग्नात. बाय.
किती वाजले?
12.
काहीच नाही मग, 12 काहीच नाही.
पण तू नाचलाच नाही, नाही तर थांबले असती.
आता नाचायला मी येणार होतो म्हणून निघाले आता.
ऑर्डर आहे उद्या.
भाऊजी जाम बाहेर नाचतात.
भाऊजी रंग भाऊजींनी घेतली ना, भाऊजी भारी.
बरोबर काम केलं.
रात्रीचे 1:45 वाजल्यात, अजून आम्ही घरी नाही पोचलोय ना. मानकोलीच्या जवळ एवढी ट्राफिक आहे, तुम्हाला दाखवते. 1:45 वाजता ट्राफिक. ये रात रात 1:45 बजे का ये हाल है तो दिन में कितना हाल होता होगा हमारे यहाँ, सोचिए.
आता घरी लवकर पोचायचं होतं. ए चला, घरी लवकर पोचायचं होतं ना, इथे 1:45 वाजल्यात आणि सकाळी 8ला मला ऑर्डरवर पोचायचंय. मी उठणार कधी?
8ला नाही, 9-10 पर्यंत पोहोचू. 8ला.
9-10 पर्यंत. हळदीवाली पण सगळी लेटच उठणार आहेत.
आरामात सगळी थकली तिथं.
12चं लग्न 1ला 2ला लागणार आहे असं आम्ही विचार केलाय. आमची भिवंडी ट्रॅफिकने भरलेली भिवंडी.
बाबू झोपला माझा.
इथे ठेवते का असं?
नको. हे तर रात्रीचे 2:30 वाजले आहेत. मी 2 वाजता पोहोचली घरी, चेंज केलं, फ्रेश झाली आणि आता चेंज केलं, फ्रेश झाली. तर आता 2:30 वाजले आहेत. आता मी झोपते, कारण सकाळी आपल्याला 8 वाजता निघायचं आहे. म्हणजे 9ला पोहोचलो तर 12चं लग्न आहे ना, तोपर्यंत आपण करवल्यांना रेडी करणार. माझ्या तशा करवल्या 2 आहेत, एक छोटी करवली आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण की उद्याचा लग्नाचा मेकअप पण तुम्हाला बघायचं आहे आणि लग्नातली मज्जा पण तुम्हाला बघायची आहे. लग्न किती वाजता लागणार आहे ते पण तुम्हाला बघायचं आहे, कारण आता 2:30 वाजले आहेत. झोपायला उशीर झाला आहे, उठायला उशीर व्हायला नको. भेटूया early morning. Good morning guys. सकाळचे 9 वाजले आहेत आणि मी ऑर्डरला जायला निघालेली आहे. आपल्याला 8 वाजता निघायचं होतं, पण उशीर झालाय. मी काय 8 वाजता तिथे टच पण झाले असती, पण बऱ्याच वेळा असं होतं की आम्ही जातो लवकर, पण ते लोक लवकर बसत नाही आणि मग मला झोप नाही मिळत आहे आणि मग माझी तब्येत बिघडते. तर ह्यावेळेस मी बरोबर चालली आहे का बघा. हां, आपण बघूया सगळं वेळेत होतं का, म्हणजे नेक्स्ट टाइम काळजी घेईन. अशी मी घेतेच, फक्त ह्यावेळेस मी असं केलंय कारण मला माहिती आहे हळदीला उशीर झालाय, कोणी इतक्या लवकर उठणार नाही. ताईची झोप नाही झाली, कारण की ताईला मी बोलली होती 7ला निघू आपण, 8ला पोहोचू असं. ताई बिचारी लवकर उठून रेडी होती. सॉरी. <laughs> हे गाईज, मी इथे 10:30 वाजता पोचलेली आहे. 10:30 नाही, 10:15 वाजता मी बरोबर आलेली आहे इथे. 10:15 पण नाही, 10 वाजता आलेली आहे, पण गाडीतनं घरी यायला उशीर झाला आहे. घरातून आम्हाला थंडा घ्यायला उशीर झाला आहे. त्याच्यानंतर आम्हाला मेकअपच्या रूमसाठी जरा आम्ही लांब आलो आहे. म्हणजे छान जागा आहे आता इथे, गडबड नाही, गोंधळ नाही. तर असा AC room भेटलेला आहे आणि ते आम्ही यांना रेडी करणार आहोत.
पण रात्री केला वाटतं.
तर मी कोणाला रेडी करायला आली दाखवते.
तुमचं कसं चाललंय? इकडेच असता गावाला? सांगते तुम्हाला.
ही माझ्या अलिबागची माझ्या फ्रेंडची फॅमिली, म्हणजे ब्लॉगमध्ये तुम्ही ओळखला असेल. खारू, प्रांजू,
आता मध्ये पण आले होते.
यांच्या मावशीचं लग्न आहे ना?
हो.
ओ मॅडम या.
हो, बघा आमचा अवतार.
यांना बिफोर बघून घ्या तुम्ही आणि आफ्टर नाही, घाण नाही दिसत.
किती घाण दिसतात.
एक कविता ताई छोटा भेटत नाही आता कुठे,
हा चालेल चालेल चालेल.
चालेल चालेल चालेल
कारण नाही
चांगला हो, मस्त.
चालेल, उलट मग छान भेटला उलट मस्त.
आता ते कुठे काय माझं
तर आता ह्या करवल्यांना रेडी करायचं आहे. या पण करवल्या आहेत ना, मी पण करवली आहे, पण मी आता अशीच रेडी आहे, कारण माझ्या ऑर्डर असल्यावर माझं लक्ष नसतं.
दीदी उघड ना आपले पडदे उघड आणि एसी लाव. मी करवली.
तुझं युट्यूबचं चॅनल आहे ना
हां, ते लक्ष नाही देत.
मी पण सुद्धा
ते माझ्या जे जवळचे आहेत, माझे जे नेहमी व्लॉग बघतात, फॉलो करतात, त्यांना माझं सगळं माहिती असतं.
मग बरं तिने ज्वेलरी बिलरी सगळा भरला आणि मग तुला रात्री फोन करून सांगते नाही ती तिच्या दिराच्या लग्नात केलेला तो 1500 रुपयावाला मेकअप तिला तसा आवडतो.
तर येतानाच कटकट झालेली आहे.
ती बोलते आधीच मध्ये माझा दोन टायमाचा मेकअप करून देणार आहे संध्याकाळचा.
माझ्या मिस्टर बोलतात अशी चालली, भावाचं लग्न आहे, अशी चालली आहे, जरा रेडी हो, काय हो.
आता तुझी बारीक पोर आहे, तुला काय करायचं गे दोन दोन
म्हटलं मला माझं काम करताना माझी काय अवस्था असते ते मला
तुला माहिती आहे का तिचा आधीपासून मूड
माहिती आहे ना.
माहिती होत असतं.
कसा होतो?
आता
सो मी काय
तुला माहिती आहे ना?
गेला आत्याच्या घरी तिकडं.
रेडी वगैरे होणार नाही, मी अशी सिम्पल आणि सोबर मस्त आहे.
हा का गेली का? एसीचा रिमोट आहे, पडदे का एसी लाव कविता ताईला.
तर तुम्हाला पण काय वाटतं ते कमेंटमध्ये सांगा. आणि आता मी माझं काम स्टार्ट करते.
मोठा झाला.
तर आमच्या
हे तर माझ्या करवल्या ह्या आता रेडी आहेत, मी तुम्हाला दाखवते. प्रांजू
यातून घे ओढणी.
मस्त केलाय मेकअप मावशीने.
आवडला? एक तू फिर राऊंड
हो खूप.
फिर फिर
दाखव तुझी हेअरस्टाईल फिर.
फिर फिर, हा हलूच फिरायचं.
मॅडम या, माझी बेस्टी कशी
कशी दिसते हे कमेंट करून सांगा तुम्हीच.
एक फिर तुझी हेअरस्टाईल दाखव हळूहळू. हां, ये राऊंड आहे हे.
ही नीट घे ना.
नाही राहू दे आता, डोळे बंद कर. कविता तू हिच्याकडे बघ अशी. कविताची हेअरस्टाईलच मला आवडली, मस्त.
तर
हे आमचं मिशन सक्सेसफुल झालेलं आहे.
ये
एवढं ऊन आहे इथे पडघ्यामध्ये, एवढी हीट आहे. किती डिग्री आहे का?
41.
41 डिग्रीमध्ये आमचा फर्स्ट मेकअप भारी झालेला. हा सेकंड लुक केलाय कविताचा. मी ब्लॅक फ्रॉक घातलाय, जरा राऊंड आहे हेअरस्टाईल.
हा, आवडली मेकअप? सांग सांग.
खूप छान, खूप म्हणजे खूप. Thank you so much इतका पूर्ण दिवस माझ्यासाठी काढल्याबद्दल.
Welcome. Welcome. आणि ही माझी लेक ही पहिल्यांदा नटली आहे. हिला हिचे पप्पांना असे बॉईज सारखेच ठेवतात, मुलांसारखेच ठेवतात. हिच्या कधी अशी शृंगार नसतो, पहिल्यांदा अशी नेकलेस वगैरे.
कपडे इथे कुठे आणले? नवीन कपडे गाडीत ठेवलं म्हणून बोलली बनियन तिथे घेऊन.
मग कसं वाटतं तुला? आवडलं? हेअरस्टाईल दाखव तुझी. इथे कशी फिरते, छान दिसते. हा, कसं आहे हा लुक?
मला जरा पाणी खेळू दे
वेगळा आहे ना, तो वेगळा होता ना, आवडला ना?
खूप मस्त आहे.
नाईन्थला आहे माझी लेक, सॉरी टेन्थला गेली.
टेन्थला गेली.
तर तिला असं काय असं दांगड दिंगा नव्हता पाहिजे, सिम्पल आणि हे मस्त पाहिजे होतं. आम्हाला करायचं होतं काय काय, पण बोलते नको मला ओपनमध्येच पाहिजे. तर सेकंड लुकमध्ये आम्ही असंच केले तिला. आवडली ना? आणखी एका वहिनीसोबत मी तुम्हाला भेटून देते की ज्या घरी आम्ही तयारी केली त्यांनी आम्हाला इतका छान सपोर्ट केला. पूर्ण दिवस गेला. आता 5 वाजल्यात. मी इथे आलेली किती वाजता? किती वाजता आलो होतो आपण?
11.
11 वाजता आलेली आहे. बिचाऱ्यांना अंग टाकायला नाही भेटलं काय नाही. हा बेड जो आहे हा त्यांचा आम्ही पूर्ण कव्हर केलेला आमच्या सामानाने. या या इकडे या. नाही, हीच ओळख राहते ही असं. ही कविताची वहिनी आहे. कविताची वहिनी म्हणजे माझी पण वहिनी झाली आता. तर खूप खूप thank you. म्हणजे जेवणासाठी पण आम्हाला का जेवायला चला, म्हणजे नाश्ता आणला सकाळी आम्हाला आणि आता चहा.
नाश्ता आणला.
त्यांच्या नंदेनी पण ना आमची ह्यांच्यासोबत आमची ओळख झाली, पण नंदेसोबत ओळख नाही झाली, तरी त्यांनी आम्हाला चहा आणला. चहा आणू का? आम्ही म्हटलं आणा. Thank you हा, छान सपोर्ट केला. आणि यांच्या मुलींनी पण.
मस्त मस्त.
हा, आम्हाला आवडलं, बरं वाटलं.
ती एवढी त्रास.
हा, प्रेग्नेंट आहेत, 1.25 महिना चालू आहे तिला बिचारीला, तरी ती पण अशी उभी होती आमच्यासाठी.
भैया काटा ठेव.
सगळ्यांना विचारून झालंय, जरा बायकोच्या मेकअपची काय तारीफ बिरीफ करता
तू स्वतःच
करा ना जरा.
का नाही? हा
अख्खा दिवस दिला माझ्यासाठी, लग्न पण नाही केलं.
हा, काय सांगा,
जरा चांगलं बोला काहीतरी. त्या दिवशी ते ट्रम्पवाल्यांना कसे बोलत होते मस्त, तसं त्यांची तारीफ केली तशी माझ्या बहिणीची तारीफ करा जरा.
बायको भारी दिसते का नाही सांगा.
कसं आहे, तिचं काम खूप सुंदर आहे आणि प्रत्येक गोष्ट नवऱ्याने बायकोला शब्दाने सांगायची गरज नसते. हा, माझ्या मुली खूप सुंदर दिसतात, बायकोसाठी थोडं वेगळं आहे, ते व्हिडिओवर नाही सांगू शकत.
म्हणजे आवडली.
Thanks Kavita.
त्यांचं म्हणणे डोळ्यात वाचा माझ्या.
Thank you. हा.
पाणी आलं.
हे बाय बाय कर.
बाय.
ही वहिनीची मुलगी जी आमच्या सोबत होती मगासपासनं.
या परत कविता सोबत.
येऊ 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 येऊ.
या मग भाऊ. दिली नाही ना चावी?
दे त्यांना रस्ता दे, जाऊ द्या. झालं तुमचं, चला या. झालं, थांबा आता निघू आपण. मगाशी मी तुम्हाला सांगितलं ना, इकडे या ना तुम्ही. मगाशी मी सांगितलं ना तुम्हाला की आमची इथे छान सोय झाली. तर त्या वहिनी आहेत ना, त्यांच्या ह्या नणंद आहेत यांनी, हा तुम्ही
कोण?
हा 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 हा.
नणंद आहेत ना त्यांच्या, म्हणजेच कविताची बहीण आहेत या.
बहीण आहे. हं.
आमची ओळख पण नाही, तरी पण त्यांना असं वाटलं आम्ही थकलो थकलो असणार, तर आम्हाला म्हणतात तुम्हाला चहा ठेवू.
अगं बाई.
आणि खरंच माझ्या मनासारखा चहा मला ठेवला आणि जर आमचा थकवा दूर केला, त्याबद्दल thank you.
आणि हा, thank you ग, thank you तुम्हाला पण.
आम्हाला जाम आवडला असा.
हा. माझं नाव
जे माणसं चांगली आहेत सगळीकडे असं.
म्हणून मी कुठे आली मेकअप करायला?
हा
एक माझ्या घरी जाणार आहे तिकडं, तर
अरे
हा
ती मला सारखी फोन करीत होती, हिची बहीण बारकी 2 नंबर.
नाही,
नाही नाही, तर ती बोलते नवरी नैनाला यायचं होतं.
नाही, आम्ही शोधत होतो. आम्ही तिथे व्हिडिओ घेतला ना, तुम्ही दिसला नाही, तर आम्ही शोधत होतो.
तिकडं गेली. नाही, मी तिकडे गेली, नैनाकडे गेली.
तुमचं दोघींचा फोटो
तिला यायचं होतं माझ्या घरी. आता तिचा सगळा पसारा म्हणजे असा पडलेला आहे
असू दे ना, काय नाही होत त्याला.
अच्छा
फक्त तू एवढ्या दिवसांनी येते, किती वर्षातून भेटले
एसी मध्ये, तर तिला फक्त साडी चेंज करायची, तिची पार्लरवाली येऊन गेली.
हा असा पकडायला लागेल.
चालेल, आम्हाला तुम्हाला भेटून आनंद वाटला.
आता युट्यूबचं बघा का, मी पाठवेन तुला.
हा, बरं वाटलं मला पण, मला पण वाटलं आनंद तुमच्याशी भेटून. मस्त आहे तुम्ही पण, आणि पहिल्यांदाच भेटल्या पण एकदम घरच्यासारख्या.
मग मी जाऊ, मी तिला पर्स दे.
Thank you.
जा जा.
चला बाय बाय. फोटो घेते.
हा आपलं तिकींचं काढू.
हा.
ए नवरीला इथंच भेटू का आता?
चला इकडे बघा, इकडे इकडे इकडे.
या ना, देते तुम्हाला काय पाहिजे ते.
हो, तुम्ही इकडे बघा फिरून. इकडे बघा. चला चला चला.
हा चालू आहे.
चला. हा, इकडे बघा, समोर बघा. भाऊ इकडे बघा. Okay
Okay done.
चला सिंगल यांचे काढा बघू.
मग नाचली बिचली, तुला आहे का लक्ष?
हो जरा सिंगल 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 काढायचं कशाला? क्रॉस क्रॉस. हा, खाली घ्या थोडी आणखी. हा.
फोटो कशाला, व्हिडिओ मध्ये येशील ना.
थांब जरा, चैनी दाखव ना मामाच्या.
मग इकडं इकडं 50 तोला आहे माझा मामा बघा.
चष्मा लाव, चष्मा लाव ना, चष्मा लाव. चष्मा का नाही.
आता एकच डॉन आहे बोलतो.
अख्खा पूर्ण पूर्ण हिंडून नको.
टीव्ही मध्ये दिसणार आहे का तू?
दाखव ना. युट्यूबला व्हिडिओ पडतात तिचे.
हा
पोरांना दाखव तू.
पोरांना सांग मला दाखवा.
मी नाही बोलत त्यांच्याशी.
नाही
बस. माझा आला बसला.
मी सांगेन त्यांना, यांना दाखवा असं.
दाखव ना. सरळ नाही, सरळ नाही. हा वाचलाय वाचलाय मामा वाचा.
5 वाजले ना हो? का 6? 6 वाजले. 6 वाजल्यात आणि मी घरी निघाली आहे. मी फक्त तयारी केली, भावाचं लग्न आहे, भाऊ तिथे फोटोशूट चालू होता नवरीसोबत त्याचं. तर तुम्ही पाहिलं फोटोशूट, फोटो काढले त्याच्यासोबत, त्याला विश पण केलं, शुभेच्छा दिल्या त्याला. आणि माझ्या जमेल तेवढ्या नातेवाईकांना पटकन मी भेट घेतली. बरीच नातेवाईक माझी जवळची होती, माझी बहीण, मामी वगैरे मंडपात बसलेल्या, पण जायची हिंमत नाही, कारण एवढा एवढं हीट होतं ना बाहेर का एकदा एका ठिकाणावरून आल्यावर दुसऱ्या ठिकाणी जाण्याची हिंमतच नव्हती. आज भयंकर हे होतं, माहीत नाही का, हवा पण खूप सुटलेली तिथे, बराच असा सीन पण झाला, हवा सुटली, मंडप पडलं, तर ते असं वातावरण पण जरा हेच होतं. आणि मी जमेल तेवढ्या माझ्या नातेवाईकांना भेटली. मेकअप छान झाले, तुम्ही बघितले, तुम्हाला आवडले असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कविता त्यांना भाऊंना सगळ्यांना आवडले. तर असा हा माझा दिवस गेला. थोडी खंत वाटते की आपल्याला आपल्या जवळचे किती वेळा पण भेटले तरी कमीच, पण माझ्या जवळ मामा मामी, माझी मामी आजी ती पण होती, पूजा होती, यांना भेटता नाही आलं. तर असं घाईघाईत निघाली, कारण 6 वाजल्यात, तुम्हाला माहिती मी 9 वाजता घरातनं निघालेली. तर अशी ही ऑर्डर गेलेली आहे, असं भावाचं हे लग्न झालेलं आहे. हळदीला नशीब रात्री थोडीफार मज्जा केली. तर माझ्या नवऱ्याला बरं वाटलं मी नाही भेटायला गेली नातेवाईकांना, कारण ते बोलतात तू अशी आली साधी आली काय जाऊ नको नातेवाईकांना भेटायला. हे असं आमचं गणित होतं ना. त्यांचं म्हणणं असं आहे, लग्न आहे मग असं चांगलं जायचं. तर हे माझं काम असं असतं, आमचं धावपळीचा आजचा दिवस आमचा कसा गेलाय तो आमचा आम्हाला दोघींनाच माहिती, आणि ज्यांनी आम्हाला काम करताना बघितले त्यांनाच माहिती. तर जाऊ द्या, असा पण ऑर्डर छान गेली ना, तो समाधान आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा, आणि बेल आयकॉनची बेल वाजवली नसेल तर जा आणि बेल आयकॉनची बेल वाजवा, कारण नेक्स्ट व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. लाईट येते, सनलाईट. पुन्हा एकदा तुमच्या मनापासून आभार. Bye, thanks for watching.